त्याला एका बापाच्या अवलाद असल्याचं का वागायला? जसा नार्को टेस्टला हा म्हणला होता ना, चल तो एकदम आहे का आणि चल नार्को टेस्ट. लय नीच आहे नाही, लय नीच आहे. आणि एखाद बार घोळात फेळात घेतला असले तर त्याच्यामुळे भेटेत का का काय नसता आम्हाला नाही वाटत हे दबण्यासारखे आहेत. त्याच्या पुढे झिंगूर येते. हे तीन दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री, त्याच्या पुढे चिल्लर येते. हा लय चिल्लर येते. ते असं लोळी त्यांना याला कुंकडे बी तर कळून बी नाही देणार, पण याच्याजवळ काहीतरी दिसतंय त्यांचं. आणि मग हे असं आहे बायावनी तसले ते मी घे चाळे करतोय, मी हिडो टाकीन, लेंड्या घालीन, शेळ्यात कुठं औषध घालीन, हे असलं बायाच्या वाहनाचं आहे. त्याला एका बापाच्या अवलाद असल्याचं का वागायला? जसा नार्को टेस्टला हा म्हणला होता ना, चल तो एकदम आहे का आणि चल नार्को टेस्ट, असे मर्दाचे कामं करायचे. याच्याजवळ काहीतरी असेल, कारण याला ते ते बायाचे व्हिडिओ करायला लावतं, काय करायला लावतं. मायाचं तर तेच करायला सांगितलं होते. तीन प्रकार सांगितले होते त्यांना. एक तर म्हणे याच्या जेवणात गोळ्या घाला, त्या विषारी गोळ्या, आणि याला मारून टाका ते. आणि आता बघा एवढा वट होता यांचा, आता शेळ्याच्या त्याच्या लेंड्या घेऊन पळायले. यांचा असं वट होता, यांचा कचराच केला, आणखी लय धिंगाणा करणार यांचा. हे जवळ असे लोकांना त्रास देणार, हे दहशत माजवणार, तोवर यांची पुरी जिरविणार. हे जर नीट नाही राहिले ना, यांची पुरी जिरविणार. आणि यांना संतोष भाईच्या प्रकरणात जेलमध्ये घालणारच. त्यांना दुसरं काम सांगितलं की याच्या गाडी अंगावर घाला. आणि तिसरं काम सांगितलं की रेकॉर्डिंग खोट्या बना, व्हिडिओ बना, करा व्हायरल, कारण ते काय असं शरण येत नाही ना, त्याला बदनाम करून टाका. माझ्या जातीसाठी लढतो भाऊ मी, गोरगरिबांच्या लेकरासाठी. संतोष भाईच्या प्रकरणात लढू नको का? गोरगरीब मराठ्यांसाठी लढू नको? त्या लेकरा बाळा न्याय देऊ नको का? मग तुम्हाला मारून टाकणार, बदनाम करणार, माझा समाज कसा का विश्वास ठेवील? तू कसले व्हिडिओ बनवणार, कसल्या रेकॉर्डिंग बनवणार, तू टाकून देणार पैशाच्या जोरावरती, माझा समाज विश्वास ठेवणार? आणि मी कोणासाठी जीवन वाहून घेतलंय माझं? हाडाचे काड कोणासाठी केलेत मी? याच गोरगरिबांच्या समाजाच्या लेकरासाठी केले. सगळं डावावर लावलंय मी, माझं अख्खं कुटुंब आणि मी सुद्धा स्वतः. आणि नीच पायदास असली की व्हिडिओ बनवणार, टाकणार, त्याच्यावर माझा समाज आणि सरकार पण विश्वास ठेवणार का? हे असलं नीचे. त्याच्यामुळं त्यांचं काहीतरी असू शकतं म्हणून हे बेत येत नसता. असे लात मारून बाहेर काढ असताना त्याला बहुतेक अंदाज येतोय, आणि नसेल तर त्याला लात मारून बाहेर काढ. तुमचं काहीच नसेल ना, त्याचं तुमचं काही गाबाळ नसेल तर लात मारून बाहेर काढा, काही गरज नाही. लय ओबीसीचे नेते आहेत भारी भारी, त्यांना मोठं करा आणि तुमचा पक्ष पण वाढवा. हे ठेवलं की मराठा तुमच्यापासून हळूहळू बाजूला सरकणार आहे, तुम्हाला एक दिवस दिसणार. बघा तुम्ही दिसताय का नाही. कारण आमच्यासाठी संतोष भैयाचं प्रकरण खूप महत्वाचं.
शेवटचं सर.
Zunjar Janta news, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.